जाणार आहे.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला नऊ सुटला. वीस वाले गाड्या झुपलेत का? वीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज आहेत का? अकरा ते वीस वाले गाड्या झुपून सज्ज राहा. नऊ पळतो या मैदानातला, ज्या नऊ मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली? मागच्या गाड्या बघाऊ. गाड्या क्रमांक नऊ चा निकाल. गाड्या क्रमांक नऊ चा निकाल आहे. तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे, प्रणराज सुर्वे, कराड मलकापूर यांचा गजा आणि पक्षा या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
आणि दहा नंबर वरून जी गाडी पळाली त्या गाडीला या ठिकाणी सन्मान केलं जाणार आहे, कारण ती गाडी दोन नंबरला उतरलेली आहे. दहा नंबर तासावलं नाव पुकारा एकदा.
आणि तास क्रमांक दहा वरून धावलेली गाडी आहे भेकराई माता प्रसन्न, शिवशंभो प्रसन्न, अमित शेठ.